ग्रामीण भागात मौजे कमळवेली, रायपूर तसेच इतरही गावात दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, फासेपारधी, कोलाम समाजाच्या भूमिहीन लोकांनी महसूल व वन जमिनीवर सन दोन हजार पाच पूर्वीपासून शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केले असून दरवर्षी जमिनीची मशागत करून जीवनावश्यक जिन्नसाची पेरणी करून परिवाराचा चरितार्थ भागवितात. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात पेरणी केली असताना वनपरिक्षेत्र झरी जामणी पाटणबोरी स्थित कार्यालयाकडून भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्त्याण्णवचे कलम सहासष्ट अन्वये राखीव वन जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याबाबत व प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्याच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लोकांच्या मनात दहशत निर्माण झालेली आहे. या विरोधात बिगर सातबारा संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. ही कार्यवाही न थांबल्यास पाटणबोरी वनपरिक्षेत्र कार्यालयावर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक दिवसीय खुलासा दो आंदोलन करण्यात येईल. या आशयाचे निवेदन उरकुडा कामुनराव गेडाम, ज्येष्ठ नेते बिगर सातबारा शेतकरी संघटना व इंदिरा विलास बोंद्रे, महिला अध्यक्षा बिगर सातबारा शेतकरी संघटना यांनी उपवन संरक्षक उपवनरक्षक कार्यालय पांढरकवडा यांना सादर केले आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
मी इंदिरा विलास बोंद्रे, राहणार रायपूर, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ. मी अतिक्रमण करत आहो, तरी दहा न पंधरा वर्षापासून करत आहो. तर करीत आहो तर आता दोन हजार तेवीसमध्ये आम्हाला नोटीस देत आहे. तर नोटीस देत आहे तर आमचा जो पराठी अजून वा- वावरामध्ये कापूस आहे, तूर आहे, तरी आता पु- पुढच्या महिन्यामध्ये नोटीस म्हणजे असं म्हणजे डोजेर आणून काढणार आहे त्यांनी. तर आम्ही म्हणजे काढल्यानंतर आम्ही काय करायचं, जगू का? म्हणजे करतो म्हणतं कोणतं काम नाही, मजुरी नाही करतो म्हणतं, रोज मजुरी म्हणजे भेटत नाही वेळेवर आणि कंपन्यासुद्धा नाही इथं. तर पोरं बाराले कसं पोचू, मरू का वाचू? तर झाडा झुडपं तोडले म्हणते, तर झाडा झुड झु- झुडपे पा कुठं तोडून आहे. तर मी झाडा झुड झुडपे गिन काही तोडली नाही, मोठाले झाडं गिन काहीच नाही. मी फक्त असं ज- जमीन जशी होती तशीच पडी जमीनमध्ये मी अतिक्रम करत आहो आम्ही.
कुमार इंगोले, राष्ट्रीय प्रवक्ता श्यामादादा कोलाम ब्रिगेड तथा युवा प्रदेशाध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. हे आमचे बिगर सातबारा शेतकरी बऱ्याचशा दशकापासून वन विभागाच्या जमिनी वाहत आहे, पराठी आहे, तूर आहे, हे सर्व बिगर सातबारा शेतकरी आहे आणि यांना आता वन विभागाकडून दडपण येत आहे की हे अतिक्रमण करताय, तुम्ही काढून टाका, तुमच्यावर कारवाई करू, असं तसं येतं. तर यांनी आपले आदिवासी कोलाम बांधव आहे, हे जगणार कसे, खाणार काय? तर याकरिता आम्ही हे करू देणार नाही. संघटनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आणि दिल्ली संसदेवर आम्ही मोर्चाचं आयोजन आता करणार आहे.
अ, मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि श्यामादादा कोलाम ब्रिगेड संघटनेच्या अ, म्हणून झरी जामणी तालुक्यामध्ये वन जमिनीवर जे शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण करून दलित, आदिवासी, कोलाम समाजाचे प्रामुख्याने लोक त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचं साधन बनवलेलं असताना आणि सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये शेतीवर जीवनावश्यक पिके उभे असताना वन परिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक जामणी स्थित यांच्या स्वाक्षरीने कमळवेली, रायपूर, धरमगोटा, दुर्भा व इतरही गावात अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत वन परिक्षेत्र कार्यालयाकडून नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. सदर नोटिसा बजावल्यामुळे त्यांच्यात दहशत निर्माण झाली. म्हणून संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आदिवासी जे लोक आहेत त्यांच्याकडं जमिनी व्यतिरिक्त कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन नसल्यामुळं त्यांचे पिढ्यानपिढ्या जमिनी त्या जमी अतिक्रमण जमिनीवर अवलंबून आहेत. त्या जर जमिनी निष्कासित झाल्या तर अतिक्रमण आदिवासी समाज खाणार काय, जगणार कसा, हा प्रश्न उपस्थित करून अठ्ठावीस बारा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बिगर सातबारा शेतकरी संघटना, श्यामादादा कोलाम ब्रिगेड संघटना या दोन्ही संघटनाच्या संयुक्त विद्यमानाने अठ्ठावीस डिसेंबर रोजी इथलचं वन परिक्षेत्र कार्यालय बोरी तिथं त्या नोटिसाचा खुलासा देण्यासाठी आम्ही खुलासा दो आंदोलनाचं आयोजन आयोजित केले असले आहे आणि अठ्ठावीस तारखेला तिथे वन परिक्षेत्र कार्यालयावर खुलासा आम्ही सादर करणार आहे, ज्या लोकांना नोटिसा भेटलेल्या तिथे.